पीएम किसान लाभार्थीसाठी महत्त्वाची सूचना. शेतकरी बांधवांनो, पीएम किसानच्या अधिकृत वेबसाईटवरती एक महत्त्वाची सूचना आलेली आहे. काय सूचना आहे ते आपण सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नेमकं कोणत्या शेतकऱ्यांना आता पीएम किसान योजनेचा लाभ मिळणार आहे? होय, तर माननीय पंतप्रधानांनी दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी वाराणसी येथून पीएम किसानचा विसावा हप्ता जारी केला आहे. तर पीएम किसान नोंदणीकृत शेतकऱ्यांसाठी ई के वाय सी अनिवार्य आहे. ओ टी पी आधारित ई के वाय सी पीएम किसान पोर्टलवर उपलब्ध आहे किंवा बायोमेट्रिक आधारित ई के वाय सीसाठी जवळच्या सी एस सी केंद्राशी संपर्क साधता येणार आहे. तर महत्त्वाची सूचना अशी आहे की विभागाने काही संशयित प्रकरणे ओळखली आहेत, जी पीएम किसान योजनेच्या मार्गदर्शक तत्वामध्ये नमूद केलेल्या वगळण्याच्या निकषांतर्गत येऊ शकतात. यामध्ये उदाहरणार्थ खालीलप्रमाणे आहे. एक दोन दोन हजार एकोणीस नंतर जमिनीची मालकी घेतलेले शेतकरी, ज्या प्रकरणामध्ये कुटुंबातील एकापेक्षा जास्त सदस्यांना लाभ मिळत आहे, उदाहरण पती पत्नी दोघेही प्रौढ सदस्य आणि अल्पवयीन इत्यादी. प्रत्यक्ष पडताळणी पूर्ण होईपर्यंत अशा प्रकरणाचे फायदे तात्पुरते रोखण्यात आले आहेत. अधिक माहितीसाठी शेतकऱ्यांना पीएम किसान वेबसाईट, मोबाईल ॲपच्या know your status K Y C किंवा किसान ई मित्र चॅटबॉटवर त्याची पात्रता स्थिती तपासण्याची विनंती करण्यात येत आहे. आता ही जी पात्रता स्टेटस आहे, कसं पाहायचं ते पुढे या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळणार आहे. म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला लाईक करा, जेणेकरून अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट आपल्यापर्यंत लवकर पोहोचतील. त्याच्यानंतर खाली स्क्रोल केल्यानंतर एक शेतकरी कॉर्नरचं ऑप्शन आहे. तर तुम्हाला या ठिकाणी तुमची स्थिती जाणून घ्या याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. याच ऑप्शनमध्ये तुमचं स्टेटस पाहायला मिळणार आहे. जसं तुम्ही या ठिकाणी क्लिक करचाल तर तुमची स्थिती जाणून घ्या पीएम किसान असं एक मराठीमध्ये ऑप्शन येईल. तर तुमची नोंदणी क्रमांक जाणून घ्या, नोंदणी क्रमांक प्रविष्ट करा याच्यावरती तुम्हाला रजिस्ट्रेशन नंबर टाकायचा आहे किंवा या साईडला कॅप्चा कोड टाकायचा आहे आणि तुमच्या ई के वाय सी नोंदणीकृत मोबाईल नंबरवर एक ओ टी पी येईल, तो ओ टी पी तुम्हाला याच्यामध्ये टाकून तुमची स्थिती जाणून या ठिकाणी घेऊ शकता. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या टेक मराठी रघु यूट्यूब चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.